नमस्कार, आपण पाहत आहात Indian Times News. पोलिस ठाण्यात घुसून एका व्यक्तीने कर्तव्यावर असलेल्या हेड कॉन्स्टेबलवर तलवारीने हल्ला केला. या घटनेत हेड कॉन्स्टेबल जखमी झाले आहे. दरम्यान ही संपूर्ण घटना लुधियानातील मोतीनगर पोलीस ठाण्यातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. पोलिसांनी हल्लेखोराला पकडून स्थानिक सिव्हिल हॉस्पिटलमध्ये नेले असता डॉक्टरांनी तो मानसिकदृष्ट्या अस्थिर असल्याचे सांगितले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत आहेत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल व्हायरल झाला असून नेटकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. सहाय्यक पोलीस आयुक्त जसबिंदर सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार ही घटना काल रात्री आठ वाजण्याच्या सुमारास घडली आहे. एक व्यक्ती हातात तलवार घेऊन पोलीस ठाण्यात आला आणि त्याने हेड कॉन्स्टेबलवर हल्ला केला. यावेळी ठाण्यात उपस्थित असलेल्या पोलिसांनी त्याला पकडले. मात्र या हल्ल्यात हेड कॉन्स्टेबल जखमी झाले आहेत.